Jalgaon Jamod तालुक्यातील राही क्रिकेट क्लब पिंपळगाव काळेद्वारा आयोजित सरपंच चषक टेनिस बॉलच्या खुल्या स्पर्धेचे आयोजन दिनांक आठ जानेवारीपासून करण्यात आले. या स्पर्धेमध्ये एकूण बत्तीस टीम असल्याने ही स्पर्धा जवळपास वीस ते पंचवीस दिवस चालली. अखेरचा फायनल राऊंडमध्ये आसलगाव येथील इंडियन क्रिकेट क्लबला एकतीस हजार रुपये प्रथम पारितोषिकाचा पुरस्कार प्राप्त करून त्यांनी प्रथम बक्षीस मिळवले, तर द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये मलकापूर क्रिकेट क्लब आणि तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये देऊळगाव साकर्शा ह्या टीमला मिळाले. बक्षिसाचे वितरण माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बुलढाणा प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पिंपळगाव काळे ग्रामपंचायतचे सरपंच शेख हारून शेख युन्यू सत्तार, माजी सरपंच प्रीतीताई गोपाल तायडे, माजी सरपंच आशाताई सुनील कळसकर तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.